खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या साने गुरुजी लिखित ओळींचा प्रत्यय खऱ्या अर्थानं काल आला. डॉक्टर उदय मेघावत यांच्या श्री डेंटल क्लिनिकची काल वर्षपूर्ती होती. मागील सोळा वर्षांचा प्रवास आणि नव्यानं श्री डेंटल क्लिनिक या वास्तूतील एका वर्षाच्या प्रवासात डॉक्टर मेघावत यांनी नांदगाव शहर व परिसरात याना त्या कारणानं माणसं जोडण्याचं काम केलंय. याचं उत्तम उदाहरण काल अनुभवायला मिळालंय. वर्षपूर्ती म्हणजेच वर्धापन दिनानिमित्त अनेक जण मोठमोठे सोहळे करतात, जेवणावळी उठवतात, एका वर्षात झालेली स्वतःची प्रगती त्याचा आढावा घेतात आणि आपली भरभराट लोकांसमोर सादर करतात. पण हे करताना त्यात समाजोपयोगी काय असतं तर काहीच नाही. या सर्व गोष्टीला फाटा देत डॉक्टर उदय मेघावत यांनी इयत्ता आठवी शिकणाऱ्या दोन अतिशय गरजू मुलींना आपल्या डेंटल क्लिनिकच्या वर्षपूर्ती म्हणजेच वर्धापन दिनानिमित्त शाळेत येण्या जाण्यासाठी दोन सायकल गिफ्ट केल्या. विशेष म्हणजे या मुली शिक्षणासाठी किमान तीन ते चार किलोमीटर दररोज पायी शाळेत येत जात होत्या. सायकल मिळाल्यानंतर त्या दोघी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकत होता, कारण दररोजची त्यांची चार किलोमीटरची पायपीट थांबणार होती. निष्णात धन्वंतरी डॉक्टर जयंत बर्वे, ज्येष्ठ पत्रकार संजीव धामणे, डॉक्टर उदय मेघावत यांच्या हस्ते त्या सायकल दोघी विद्यार्थिनींना सुपूर्द करण्यात आल्या. प्राध्यापक सुरेश नारायणे, प्रकाश फणसे, डॉक्टर नितीन सोनवणे, प्राध्यापक शिवाजी पाटील, राकेश शेवाळे, भूषण इघे, अमोल थोरात, आदिवासी आदिम सेनेच्या सामाजिक कार्यकर्त्या जयश्री डोळे, श्रीमती निर्मला जाधव आदी यावेळी उपस्थित होते. घर ते शाळा असा येण्या जाण्याचा वेळ वाचेल, त्यावेळेचा सदुपयोग करा आणि तो वेळ अभ्यासासाठी वापरा अशा शुभेच्छा उपस्थित सर्वांनीच या विद्यार्थिनींना देत श्री डेंटल क्लिनिकची वर्षपूर्ती अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी केली. News bureau, KASMADE update, Malegaon.